कधी काही अशा शाळा असतात, काही अशी कॉलेज असतात, त्यामध्ये कधीकधी त्या शाळेमध्ये असणाऱ्या किंवा कॉलेजमध्ये असणाऱ्या फॅनचं मेंटेनन्स केलं जात नाही किंवा त्याकडे लक्ष दिलं जात नाही. तर कधीकधी अशा प्रकारच्या घटना आपल्याला पाहायला भेटतात. कधीकधी फॅन पडतो, तर कधीकधी अनेक प्रकारच्या काही घटना आपल्याला पाहायला भेटतात. कधीकधी शॉर्ट सर्किट होतं, तर कधी अनेक प्रकारच्या काही घटना असतात त्या घडत असतात. तर अशीच एक घटना आहे एका स्कूलमधील आहे. त्या स्कूलमध्ये अनेक विद्यार्थी बेंचवर बसलेले पाहायला भेटतात. पुढे एक टीचर आहे, ती टीचर आहे ती टीचर शिकवताना पाहायला भेटते आणि अचानकपणे फॅन असतो तो फॅन खाली पडतो आणि हा फॅन खाली पडल्यानंतर एका छोट्या मुलीच्या जी बसलेली असते बेंचवर तिच्या डोक्याला लागतं, म्हणजे डोळ्यावरून घसरून खाली पडतो. नशीब तिचं एवढं चांगलं होतं, बाकी कुठे लागला नाही, परंतु तिच्या ज्या चेहऱ्यावरती जो घसरून फॅन खाली जातो ते खरोखरच दुर्दैव म्हणावं लागेल किंवा तिचं नशीबसुद्धा चांगलं म्हणावं लागेल, कारण तिला फक्त थोडीच इजा झाली, बाकी इजा झाली नाही. पण मित्रांनो अशा प्रकारच्या स्कूलमध्ये कॉलेजमध्ये असणारे फॅन किंवा कोणत्याही ऑफिसमध्ये असतील किंवा कोणत्याही ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचे फॅन असतील त्याचं मेंटेनन्स होणं गरजेचं आहे किंवा किंवा त्याची देखरेख करणं गरजेचं आहे, तरच अशा प्रकारचे आपण अपघात टाळू शकतो. मित्रांनो ही घटना घडली खरोखरच दुर्दैव म्हणावं लागेल. त्या मुलीच्या फॅन लागला आणि तिचा हा अपघात घडलेला पाहायला भेटतोय. तर हा संपूर्ण घटनेचा प्रकार तिथे असणाऱ्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आणि त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केल्यानंतर viral झाला. पण मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच, एका शाळेमध्ये जर असं घडत असेल तर बाकीच्या ज्या शाळा असतात त्यामध्ये असणारे फॅन आहेत त्याची तपासणी, त्याचं मेंटेनन्स होतं का किंवा ते योग्य पद्धतीने आहेत का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तरच अशा प्रकारचे अपघात पुढे होणारे आपण टाळू शकतो. तर या घटनेवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. इथपर्यंत जर हा व्हिडिओ पाहिलाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.